स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत सरकारने प्रत्येक घराघरात तिरंगा फडकविण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. कार्यक्रमाअंतर्गत 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा लावण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानुसार कापूसतळणी येथील उर्दू शाळेने भारत सरकारने नेमलेल्या पुरवठादाराकडून 500 राष्ट्रीय ध्वज बोलावले असता सदोषयुक्त ध्वजाचा पुरवठा झाल्याने नियमाची अवहेलना, अपमान झाल्याचे निदर्शनास येत असून देशभक्तप्रेमी संताप व्यक्त करीत आहेत. सरकारने देशाच्या ध्वज संहितेत बराच बदल केलेला आहे. आता नियमानुसार दिवसा आणि रात्री दोन्ही वेळी तिरंगा फडकविण्याची परवानगी आहे. राष्ट्रध्वजाच्या तिरंग्याला समान प्रमाणात 3 आडवे पट्टे असतात. शीर्षस्थानी भगवा, मध्यभागी पांढरा आणि तळाशी हिरवा. ध्वजाची लांबी 3 तर रुंदीचे प्रमाण 2 आहे. पांढऱ्या पट्टीच्या मध्यभागी एक निळे वर्तुळ आहे. भारताच्या संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी ध्वजाचा मसुदा स्वीकारला. त्यानुसार रंग व्यवस्थित असावा, ध्वजाचा आकार आयताकृती असणे महत्त्वाचे असताना सदर पुरवठादाराने पुरवलेल्या ध्वजाचे कापड ठिकठिकाणी उसवलेले, फाटलेले आणि डॅमेज आहेत. सोबतच ठरलेल्या आकारात नसून नेमलेल्या जागेवर अशोक चक्र नाही, दुसऱ्याच बाजूला आहे. नीटनेटकी शिलाई तसेच केशरी रंगानंतर पुन्हा पांढऱ्या रंगाची पट्टी आहे. एक ना अनेक दोष यात आहेत. सदर सदोष ध्वज हैदरिया उर्दू हायस्कूल कापूसतळणीचे मुख्याध्यापक मोहसिन यांनी संकेतस्थळावरील माहितीवरून अनिरथ कॉन्ट्रॅक्टर, अपिनवेंटिव्ह, नोएडा सेक्टर 58B 25, Delhi यांच्याकडून 500 राष्ट्रीय ध्वजांची मागणी केली होती. संबंधित पुरवठादारास प्रतिध्वज 30 रुपये प्रमाणे 15,000 रुपये रक्कम पाठविली. त्यानुसार ध्वजाचे पार्सल कुरिअरने सोमवारी मिळाले. त्यातील ध्वजाची पाहणी केली असता बरेच ध्वज सदोषपूर्ण आहे. दोषयुक्त ध्वज आल्याने ते फडकवण्याकरिता वितरित करायचे की नाही या संभ्रमात सदर मुख्याध्यापक असून हे ध्वज फडकवल्याने राष्ट्रीय ध्वजाचा अपमान होणार नाही काय, हा प्रश्न निर्माण झाला आहे. मुख्याध्यापकाने सदर पुरवठादारास परत घेण्याबाबत विचारणी केली असता त्यास नकार दिला. सदरहू गंभीर प्रकाराबाबत जगताप तहसीलदार अंजनगाव यांना विचारणा केली असता संबंधित पुरवठादारास कळवा, मी काही सांगू शकत नाही, बीडीओकडे ती जबाबदारी आहे, त्यांना विचारा असे सांगितले. सदर प्रकार गंभीर असून ध्वजसंहितानुसार ध्वज नसेल तर तो फडकवूच नये, संबंधित पुरवठादाराकडून ध्वज बदलून घ्यावे असे विनोद खेडकर, खंडविकास अधिकारी, अंजनगाव पंचायत समिती यांनी विदर्भ न्यूज प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
करेंगे.
हाँ.
सबके हाथ में दो, ये बताओ, ये
ये देखो, इसमें व्हाइट कलर है. व्हाइट कलर में देखो कैसी लाइन आई है, इधर ब्लैक है.
देखिए, ये अभी 50 पीस का गट्ठा खोले है.
ये 50 पीस के गट्ठे में ही है.
50 पीस के गट्ठे में तिरंगे का इस तरह से हाल है. ये देखिए कैसा तिरंगा का इसमें कलर वगैरह, कटिंग, इसकी सिलाई देखिए,
व्हाइट कलर
ये इसको निकालो,
इधर आओ,
जबकि इसे बहुत ही फिनिशिंग से बनाना चाहिए था.
ये पूरा निकालो, आराम से निकालो, ये वाला।
ये तिरंगे हमने 500 तिरंगे बुलाए हमने, वो भी भारत सरकार की जो वेबसाइट है जिस पर अनिरत कॉन्ट्रैक्टर्स का नंबर है, हमने भारत सरकार के एडवर्टाइजमेंट पर से ये नंबर लेकर वहां से हमने ये झंडे बुलाए हर घर तिरंगा अभियान के लिए।
भारत सरकार की गाइडलाइंस।
और ये कॉन्ट्रैक्टर जो भारत सरकार ने हमको जिसके पास से लेने के लिए गाइडलाइन दिया है, उसने हमको ये तिरंगा भेजा है।
गाइडलाइन। ये झंडा ये झंडा देखो।
ये
इसकी कटिंग देखिए, कैसा आड़ी टेढ़ी कटिंग करके भेजा गया, इधर से बड़ा काटा किसी।
इसमें एक भी तिरंगा प्रॉपर नहीं है, ये सब वो तिरंगे आड़े टेढ़े काट कर, कपड़ा भी प्रॉपर नहीं है।
इसकी तो पूरी सिलाई ही निकली थी, तो प्रॉपर कुछ सिलाई वगैरह नहीं की थी।
ये तिरंगा एकदम गंदा सा है और अशोक चक्र भी जो है वो एक साइड से डाला हुआ है, वन साइड डाल दिया गया है।
अरुण
अरुण गौतम बोलेगा. सांगा ना.
अंजनगाव तालुक्यातील कापूसतळणी गावामध्ये हर घर तिरंगा या उपक्रमात हैदरिया हायस्कूल यांचे जे मुख्याध्यापक आहे मोहसिन सर यांनी हे 500 राष्ट्रीय ध्वज बोलावले. प्रत्येकाला हे ध्वज द्यायचे होते, परंतु जेव्हा ही डाग आली त्या डागमध्ये हे त्याच्यात 90% असे इतकाले खराब झेंडे की ज्या झेंड्याचा आजच अपमान झालेला आहे असे हे झेंडे आम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. मला एकच सांगायचं आहे की या अशा कंपनीवर त्वरित बंदी आणून यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी आम्ही हे करून आलो. आम्ही त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की हे वापस घ्या, परंतु हे वापस सुद्धा घ्यायला तयार नाही आहेत. आज 500 झेंड्याचे पैशाचा जर विचार केला तर 30 रुपयाप्रमाणे हे झेंडे यांनी विकत आणलेले आहेत. आणि एवढा मोठा जर हे असं आजच होत असं तर उद्या म्हणजे कोणाच्या विश्वास ठेवावा. एक म्हणजे की मुद्दाम आम्ही हे डाग याच्यासाठी बोलावली आहे, या देशात सर्वात मोठा भ्रष्टाचार ह्या प्रत्येक गोष्टीत होत आहे, हे याचं जिवंत उदाहरण आहे. या निमित्तानं उद्या आम्ही आमचे अमरावतीचे जे कलेक्टर आहेत त्यांना हे निवेदन देणार आहोत की यांच्यावर ह्या गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आमचे हे ध्वज त्यांनी वापस घेऊन पुन्हा आम्हाला वापस हे त्यांनी दिले पाहिजेत.
नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.